सातबारा काढून दुसरे सातबारा बनवून ठेवलेली आणि माझा फेरफार
जमिनीच्या वादामुळे शेतकरी नायबराव गोंडगे यांनी अनोखे उपोषण केले. यामध्ये सदरील शेतकरी यांनी स्वतःहून खड्डा खोदून मुंडके बाहेर काढून जमिनीमध्ये स्वतःला पुरून घेतले होते. तर तहसीलदार व मंडळ अधिकारी भूमी अभिलेख यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेतले होते. सदरील शेतकरी यांचा जमिनीचा वाद सुरू असून शेतीचा फेरफार तहसील कार्यालयाकडून मिळत नाही. वारंवार अर्ज करूनही त्याची दखल घेतली जात नाही. या सर्व बाबीला कंटाळून हे अनोखे उपोषण केले असल्याचे समजते. सदरील उपोषण स्थळाला तहसीलदार रूपा चित्राक, मंडळ अधिकारी मंगेश देशमुख, भूमी अभिलेख उबाळे, मंठा पोलीस निरीक्षक निकाजे तसेच सोबत पोलीस अंमलदार श्याम गायके, पांडुरंग लिंबाळकर, संजय चव्हाण, मनोज काळे यांनी भेट दिली. यावेळी माननीय नगर अध्यक्ष कैलास बापू बोराडे, गेवराई गावचे सरपंच माऊली गोडगे, जिजाभाऊ देशमाने, विठ्ठलराव गोडगे, सतीश खरात, गेवराई येथील गावकरी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra vibe news प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
सातबारा काढून दुसरे सातबारा बनवून ठेवलेली आणि माझा फेरफार न फेरफार गायब केला. फेरफारच देईन तहसीलमध्ये. माझ्याकडे लेखी अर्ज केलेला तहसीलचा. माझी जमीन पूर्ण मोजून शेनी देऊन माझं सातबारा बनवून तहसीलदार मॅडमने द्यावा. पुढचा सर्वे नंबरमध्ये चौदा सर्वे नंबरमध्ये जमीन आहे सोळा एकर. त्या जमीन त्या सर्वे नंबरमध्ये जमीन वाढ खोट्या सातबारा करून शेनी जमीन बळकावली बळकावलेली आहे. हे सर्व अतिक्रमण काढून मै मै जमीन माझ्या ताब्यात द्यावा, हीच मै मागणी.
बरं, किती वेळेस चक्र मारलं तुम्ही तहसीलवर?
मग रोजच चक्रा मारायला मित्र, मग टायर पहा तुम्ही गाडीला टायर चोपडं झालं, माझ्याजवळ पैसे नाही.
किती दिवसापासून सांग?
रोज चक्रा मारून तहसीलला मारलं
नाही, दिवस किती झाले?
किती दिवस झाले?
रोज. आता परवा दिवस जाऊन आलो.
नाही नाही किती दिवसापासून?
टोटल किती महिने झाले?
एक दीड वर्ष व्हायला जवळपास.
दीड वर्ष झाले, तरी पण कारवाई केली नाही.
हो, काहीच नाही आतापर्यंत, एक बी काही कारवाई नाही. ए डी एमची नाही, तहसीलची बी नाही.
ठीक आहे.